नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याला लागणारी वरती जी गुढी उभारल्यानंतर एक साखरेच्या गाठीची माळ लागते, तर ही एकदम सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. ते इडली पात्र घेतलेली आहे. प्रथम आपण ह्यांना सर्वांना तूप व्यवस्थित लावून घेऊया आणि यांना आपल्याला धागा चिकटवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला धागा चिकटवून घ्यायचा आहे, धागा मजबूत घ्यायचा आहे. तूप लावल्यामुळे ही माळ सहज निघते. घरामध्ये अवेलेबल साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये ही रेसिपी तयार होते. फक्त आपल्याकडे रेड कलर पाहिजे, फूड कलर. तर आपण हे तूप लावल्यानंतर हा धागा आपण लावून घेऊया. या प्रकारे पाहू शकता तुम्ही. घाई गडबडीमध्ये आपल्यासाठी व्हिडिओ केला आहे. मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त अशी आज रेसिपी होणार आहे. गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये छोटी वाटी घेतलेली बघा, एक पूर्ण वाटी पाणी भरून घ्यायचं आहे आणि ह्याला मेजरमेंट म्हणजे दीड वाटी साखर घ्यायची आहे. साखर जास्त घ्यायची आणि पाणी कमी घ्यायचं, म्हणजे लवकर पाक तयार होतो. आणि सुकायला लागले की गॅस बंद करायचं, म्हणजे जास्त सुकायला द्यायचं नाही आहे. टोटल दीड वाटी इथे साखर ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आणि ह्यामध्ये फक्त चिमूटभर फूड कलर घालायचा आहे, रेड कलर. येलो कलर घातलात तरी काही हरकत नाही, तुमच्या आवडीप्रमाणे कलर ॲड करू शकता. ही प्रोसेस करायला सात ते आठ मिनिटं लागतात, फक्त लो फ्लेमवर करायची. आता आपण गॅस बंद करूया. ताटामध्ये आता जरासाही साखरेचं पाक टाकून बघूया. आजूबाजूला पसरलं नाही म्हणजे याच्या आपण साखरेच्या गाठे करू शकतो. आता आपण गॅस बंद करूया आणि चमच्याच्या आकाराने हा पाक आपण टाकूया. झपटा आकार द्यायचा आहे. हे चवीला पण खूप छान लागतात, एकदा नक्की करून पहा. मार्केटमध्ये जायला टाईम नसेल तर घरच्या घरी ही रेसिपी करून पहा. मंडळी, तुम्ही पाहू शकता ह्याचा आवाज मस्त आणि छान असे सुकलेले आहे त्या साखरेच्या गाठी. इडली पात्रात टाकल्यानंतर फक्त दहा मिनिटं फॅनखाली ठेवल्या. तर ही रेसिपी तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.